नमस्कार. गुरुदेव दत्त. दत्तगुरूंचे चोवीस गुरु होते आणि प्रत्येक गुरुचं एक गुणवैशिष्ट्य होतं. ते कोणतं गुणवैशिष्ट्य आहे ते आज आपण पाहूया. दत्तगुरूंचे चोवीस गुरु आणि त्यांची गुणवैशिष्ट्य. पृथ्वी, पृथ्वीकडून क्षमा आणि परोपकार. वायू सर्वत्र संचार करूनही कोठेच गुंतत नाही. आकाश सर्वत्र व्यापले असले तरी सर्वांहून अलिप्त असते. पाण्याकडून शुद्धता आणि पावित्र्य. अग्नीपासून तेजस्विता. चंद्रापासून सर्व अवस्थांमध्ये आत्मा अबाधित ठेवण्याचं. सूर्यापासून अनासक्ती. कबुतरांमध्ये कुटुंबाविषयक अत्यासक्ती व त्यामुळे सर्वनाश होतो हे जाणून अनासक्ती. अजगरापासून दैवावर विसंबून कालक्रमणा करणे. समुद्रापासून धीर गंभीरता. पिंगलावेश्येकडून आशाबद्ध होऊ नये. क्रूर पक्षाकडून संग्रह न करणे. बालकांकडून मानपानविषयी विरक्ती. कुमारिकेकडून एक एकटे राहणे. कोळी कीटकापासून विश्व हे ब्रह्मचे आहे. कुंभार माशीकडून कोणत्याही मार्गाने सतत भगवंताचे चिंतन केले तर भगवत प्राप्ती होते. श्री गुरुदेव दत्त.